श्री स्वामी समर्थ. नरसोबाची वाडी कशासाठी प्रसिद्ध आहे आणि कशी प्रसिद्ध आहे? श्री नृसिंह सरस्वतींच्या वास्तव्यामुळे याला नृसिंहवाडी म्हणतात हे खरं असलं तरी हे नाव नेमकं कसं पडलं ह्याबद्दल थोडंसं मी सांगणार आहे. एक ब्राह्मण लाडकारंजे इथे राहत होता आणि त्याच्या पत्नीचे नाव अंबा भवानी असं होतं. झालेल्या पुत्राचे नाव शालिग्राम ठेवलं होतं, पण नरहरी या नावाने त्यांना सगळे हाक मारत. तो झाला तरी मुका होता. 7व्या वर्षी वडिलांनी त्याची मुंज करून गायत्री मंत्राची दीक्षा दिल्यानंतर त्याला वाचा प्राप्त झाली. त्याने आईला भिक्षा मागितली. आनंद तर सर्वांना झाला, पण जसा तो मोठा होतो तसा तसा त्यांनी संसाराच्या ऐवजी परमार्थाची ओढ त्यांना लागत होती. आणि एक दिवस तो म्हणाला की आता मी इथं तीर्थयात्रा करायची ठरवले आहे, तर मला जाऊ द्या, तुम्ही मला परमिशन द्या, परवानगी द्या. त्याचा निश्चय पक्का होता, परंतु आई म्हणाली की एक वर्ष माझ्यासोबत राहा आणि मग त्यानंतर तू कुठेही जा. आईची आज्ञा पाळून त्याने ठीक आहे म्हटलं आणि एका वर्षाने तो तीर्थयात्रेसाठी निघाला. त्यापूर्वी त्याच्या आईला 2 जुळे मुले झाले आणि मग गंगास्नान, विश्वेश्वराची पूजा असा त्याचा दिनक्रम काशीस येथे जाऊन सुरू झाला. काशीला कृष्ण सरस्वती नावाचे वृद्ध संन्यासी राहत होते. त्यांच्याकडे नरहरी गेला आणि संन्यासाची दीक्षा द्या असं म्हणून विनंती केली. त्यांनी नरहरीची परीक्षा घेतली आणि तो खरंच विश्वस्त आहे याची खात्री झाल्यावर त्याला दीक्षा दिली आणि तेव्हापासून त्यांचे नाव नरसिंह सरस्वती असं पडलं. काशीत राहून त्यांनी विद्यादानाचे कार्य केले. मग बद्री केदारनाथला गेले. त्यानंतर तिथून परत येताना जन्मगावी येऊन आईवडिलांना पुन्हा एकदा भेटले आणि पुढच्या यात्रेस गेले. अंबाजोगाईवरून कृष्णकाठीच्या भिलवाडी गावात ते आले. एकांतमय निसर्गरम्य भाग त्यांना अतिशय आवडला. औदुंबर वृक्षाची बरीच झाडे तिथे होती. त्या स्थानाला औदुंबर नाव असे नाव मिळाले असावे. त्यानंतर 4 महिने तिथे राहून त्यांनी पुढे आपल्या पादुका औदुंबराच्या झाडाखाली ठेवल्या आणि त्यांच्या शिष्यांना त्याची पूजा करण्यास सांगितले. त्यानंतर एका भक्ताने तिथे देऊळ बांधले आणि धर्मशाळाही. आणि त्यानुसार जनार्दन स्वामी यांना त्यांनी तिथे भेट दिल्याचा सुद्धा एक उल्लेख आहे. त्याच टेकडीवर नृसिंह सरस्वती यांच्या ब्रह्मानंद नावाच्या भक्ताने 1826मध्ये मठ बांधला आणि त्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतली. औदुंबरहून नरसिंह सरस्वती निघाले. ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगलीत आले. तिथे कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावर गावात आले आणि पूर्वी हे जुन्या अमरेश्वर देवळामुळे अमरपूर असं या नावाने प्रसिद्ध होते. नृसिंह सरस्वतीच्या वास्तव्यामुळे त्याला नरसोबाची वाडी असं नाव पडलं. म्हणजेच नरसोबाच्या वाडीचं नाव अगोदर अमरपूर असं होतं, पण नृसिंह सरस्वतींनी तिथे जेव्हा वास्तव्य सुरू केलं तेव्हा त्याला नृसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी असं नाव पडलं. त्यानंतर त्या नरसिंह सरस्वतीचे हे दत्तात्रय हे दुसरं रूप आहे. त्याआधी श्रीपाद श्री वल्लभ यांना दत्ताचा प्रथम अवतार मानला जातो. घाटावर दत्तपादुकांचे मंदिर असून मागे औदुंबराचा पार आहे. तिथे ओवरीत बसून दत्तभगवान गुरुचरित्राचे पारायण केलं जातं. मंदिरातील गुरु पादुकांना मनोहर पादुका म्हणतात. मध्यान्हकाळी या पादुकांची पूजा होते आणि आजूबाजूला सुद्धा बरेच मंदिरं तिथे आहेत आणि तिथे टेंबेस्वामी मौनी महाराज वास्तव्याला होते. श्री दत्तगुरूंचा अनुग्रह झाला आणि नृसिंह सरस्वती हे तिथे 12 वर्ष राहिले. या काळात त्यांनी व्याधीग्रस्तांना सुखाची वाट दाखवली, अहंकारी जनांचा अहंकार दूर केला आणि परमार्थ शिकवला. अश्रद्ध लोकांच्या मनात धर्मनिष्ठा आणि श्रद्धा जागृत केली आणि इथल्या संगमाच्या पाण्यात 64 योगिनी त्यांच्या सेवा करत होते असे गुरुचरित्रात म्हटलेले आहे. या काळात एक घटना सांगितलेली आहे की अमरपुरात एक ब्राह्मण राहत होता. तो चांगला वेदविद्या निपुण होता. गावातील ब्राह्मणांच्या घरी कोरडी भिक्षा मागून आपला चरितार्थ चालवायचा असा त्याचा नियम होता. कधी भिक्षा मिळाली नाहीच तर अंगणात घेवड्याचा वेल होता, त्याच्या शेंगाची भाजी करून तो आणि त्याची पत्नी खात असे. ही बातमी कळल्यानंतर श्री नृसिंह सरस्वती त्याच्या घरी गेले. भिक्षा त्यांना त्या दिवशी मिळाली नाही म्हणून घेवड्याच्या शेंगाची भाजी करून त्यांनी श्री गुरूंना जेवू घातले. त्यांनी आशीर्वाद दिला आणि निघताना अंगणातनं जाताना वेल उपटून टाकला. ब्राह्मणाला फार वाईट वाटले, परंतु त्या घेवड्याच्या वेलामुळे खरी निर्माण झालेली त्याची निष्क्रियता जी होती ती नाहीशी झाली आणि तो उद्योगी बनून ऐश्वर्यवान झाला. जिथे घेवड्याचा वेल उपटलेला होता त्याच्या खालच्या जमिनीमध्ये त्याला सोन्याच्या मोहरा सापडल्या. अशा प्रकारे नृसिंह सरस्वती 12 वर्ष त्यांनी पावन झालेली ही भूमी भक्तांना प्रेरणा देत राहिली आणि पुढे अनेक थोर महात्मा तिथे राहून गेले. आणि त्यानंतर मात्र वासुदेवानंद सरस्वती हे गाणगापूर या गावी आले. 24 वर्ष त्यांनी गाणगापूरला वास्तव्य केलं आणि साधना आणि गोरगरिबांची सेवा करून अंतर्धान पावले. जाताना जाण्यापूर्वी मी गाणगापूरला आलेल्या असलेल्या भीमा आणि अमरजा संगमाच्या नद्यांच्या संगमावर गुप्तरूपाने रोज प्रातःकाळी स्नान करायला येईन असं मात्र त्यांनी सांगितलं. मध्यान्ही 5 घरी भिक्षा मागेन, माझ्या निर्गुण पादुकांच्या रूपाने भाविकांच्या पूजेचा स्वीकार करेन असे देखील त्यांनी अनुयायांना सांगितलं. आजही ही प्रथा गाणगापूरमध्ये पाळली जाते. भाविक संगमावर आंघोळ करतात, भिक्षा मागतात, निर्गुण पादुकांची पूजा करतात आणि त्यामुळे त्यांना नृसिंह सरस्वतीच्या दर्शनांची अनुभूती होते. तर असं हे दत्तात्रय मंदिर आणि श्री नृसिंह सरस्वतीच्या निर्गुण पादुकांचे मंदिर दक्षिण शैलीचे मंदिर असून त्यात दत्तात्रयाची मूर्ती, स्वामींच्या निर्गुण पादुका. दत्तात्रय हा ब्रह्मा विष्णू महेश यांचा एकात्मा अवतार मानला जातो. दत्तात्रयाची आणि दत्तोपगासाची कारंज, औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर ही प्रसिद्ध तीर्थक्षेत्रे आहेत. गुरुचरित्र हा दत्त संप्रदायाचा प्रसिद्ध ग्रंथ असून घरोघरी दत्तजयंतीच्या सुमारास त्याची पारायणे होतात. तर अशा प्रकारे हा नरसोबाची वाडी कशी प्रसिद्ध झाली आणि पुढं नृसिंह सरस्वतींनी कुठे कसा त्यांचं यात्रा केली याबद्दल ही सगळी आज मी इथे माहिती सांगितली. नेहमी मी श्री स्वामींच्या अनुभवाचे इथे बोल सांगत असते आणि आज मी एक वेगळा व्हिडिओ इथे सांगितलेला, व्हिडिओ तयार केलेला आहे. त्यात एक वेगळी आगळी वेगळी अशी माहिती दिलेली आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही सगळ्यांना माहिती आवडली असणारच. आवडली असेल तर तुम्ही नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.